हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. या व्हिडिओमध्ये मी करणार आहे कडव्याचं म्हणजे वालाचं पाणी. म्हणजे नक्की काय, तर इथे आपण कडवे घालून रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी यात नारळाचं दूध घालणार आहोत. आमच्या घरात त्याला कडव्याचं पाणीच म्हणतात. माझ्या आजीच्या काळापासून हे कडव्याचं पाणी आमच्याकडे बनत आलंय. आता हे कसं बनतं हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. सर्वप्रथम कडवे म्हणजे वाल आदल्या रात्री पाण्यात भिजवून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यात भिजलेले कडवे असे दिसतात. नंतर एक स्वच्छ कपडा घेऊन हे कडवे त्यात बांधून ठेवावे, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला छान मोड येतात. मोड हे आता दुसऱ्या दिवशीच येणार आहेत आणि लक्षात असू द्या की हे कडवे आपण आदल्या रात्री पाण्यात भिजत घातले होते. परत दुसऱ्या दिवशी हे असे छान मोड आलेले कडवे आपण पाहताय. मी हे भांड्यात काढून घेतलेत आणि आता सगळ्यात मोठं काम असतं ते म्हणजे याची सालं काढून घेणं. कडवे सोलून घेतलेत. आपण कडव्याचं पाणी करतोय आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे नारळाचं दूध. नारळ किसून मिक्सरला लावून सोलकडीला लागतं तसं मी नारळाचं दूध काढून घेतलंय. कडव्याचं पाणी बनवताना नारळाचं दूध हा यातील मुख्य घटक समजावा. चला सुरुवात करूया. सुरुवातीला तेल घातलं आणि तेल गरम झाल्यावर जिरे घालावं. जिरे तडतडल्यावर मोहरी घालावी. त्यावर लसणीचे बारीक तुकडे घालावे. त्यावर हिरव्या मिरचींचे तुकडे घातले. आपण हा पदार्थ करताना मसाला किंवा लाल मिरची पावडर वापरणार नाही आहोत. त्यावर कांदा घातला. हिंग घालावं. हळद, कोकम, मीठ. आता हे जे मोड आलेले कडवे आहेत ते आपण या फोडणीवर घालणार आहोत. चांगले परतून घ्यायचे आणि त्याच्यावर झाकण मारून आपल्याला एक छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे. आता याच्यावर ना मी एक पाण्याचा हलकासा हपका मारणार आहे आणि झाकण मारून गॅस बारीक करून आपण एक वाफ काढून घ्यायची आहे.
छान वाफ आलेली आहे.
यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. शेजारी मी पाणी गरम करायला ठेवलंय.
आपल्याला कडव्याचं पाणीच करायचं, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाण्याचा वापर पुरेपूर झाला पाहिजे.
आता कडवा व्यवस्थित शिजू द्यावा. शिजवताना काळजी घ्यावी की दाण्याचं एकदम पीठ होणार नाही. आपल्याला दाण्याचं पीठ होऊ द्यायचं नाहीये. पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी मी झाकण ठेवते. गॅस मध्यम आचेवर आहे. झाकण काढून घेतलं. दाणा छान शिजलाय. त्यावर थोडं ओलं खोबरं घालावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या उकळीवर नारळाचं दूध घालावं. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर लगेचच गॅस बंद करावा, नाहीतर घातलेलं ते दूध फाटण्याची शक्यता असते. कोथिंबीर घालून गॅस बंद करावा. कडव्याचा रस्सा म्हणा किंवा कडव्याचं पाणी तयार आहे. असा पिवळसर रंग यायला पाहिजे. हा रस्सा तांदळाच्या भाकरीसोबत, त्याचप्रमाणे भातावर डाळ किंवा आमटीऐवजी घेऊन बघा, अप्रतिम लागतो.